दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे, सुखाने अवघे अंगण तुमचे भरावे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. तसेच यावर्षी संक्रांतीचे शुभ रंग कोणते असणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे काही गुणधर्म असतात. काही रंग जे आहेत तर ते आपल्याला शुभ लहरी प्रदान करतात, तर काही रंग हे अशुभ आणि नकारात्मक लहरी प्रदान करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये रंगांना अतिशय महत्त्वाचे असे स्थान दिलेले आहे. तर या रंगांच्या गुणधर्मानुसारच आपण सुरुवातीला संक्रांतीसाठी काही शुभ रंग आहेत तर हे पाहणार आहोत आणि यानंतर कोणते रंग आपल्याला वापरायचे नाहीत हे सुद्धा पाहणार आहोत. तर संक्रांतीसाठी प्रत्येक स्त्री जी आहे तर ती नटत असते, सजत असते. त्यामुळे आपण कोणत्या रंगाच्या साड्या वापरू शकतो तर त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिंदू धर्मामध्ये ज्या रंगाला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं असं हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी तुम्ही संक्रांतीला वापरू शकता. हिरवा रंग जो आहे तर तो निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग आहे. त्यामुळे तुम्ही या रंगाच्या साडीला प्राधान्य देऊ शकता. तसेच आपल्याला माहीत आहे की नववधूच्या साखरपुड्याची जी साडी असते ती सुद्धा हिरव्या रंगाची असते. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी वापरू शकता. यानंतर आहे तो म्हणजे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, जे लाल रंगाचे आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आपण बघतो की माता लक्ष्मी, दुर्गा माता तर या सुद्धा लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी संक्रांतीला नक्कीच नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो आहे पिवळा रंग. आपल्याकडे धार्मिक कार्यामध्ये कुंकवा एवढेच महत्त्व हे हळदीला आहे आणि हळद ही पिवळ्या रंगाची आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसू शकता. पिवळा रंग आपल्याला आध्यात्मिकता, संपन्नता, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी तर हे सर्व गुणधर्म दाखवतो. त्यामुळे आपण या रंगाची साडीसुद्धा निवडू शकतो. पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे श्रीहरी विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी हा रंग प्रेम, जिव्हाळा आणि करुणा दर्शवतो. प्रत्येक महिलेला हा रंग आवडतो. या रंगामुळे आपले मन आहे ते शांत राहते. तसेच हा रंग साहस आणि शक्तीचे सुद्धा प्रतीक आहे.
त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा मकर संक्रांतीला नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग जो आहे तर तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. तसेच हा रंग जो आहे तर तो सूर्याशी निगडीत आहे आणि मकर संक्रांतीला आपण सूर्यदेवांची उपासना करत असतो. त्यामुळे आपण केशरी रंगाची साडी जर नेसली तर आपल्याला सूर्यदेवतेचे आशीर्वाद लाभणार आहेत. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी ही सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेसू शकता. त्याबरोबरच आपण चॉकलेटी, राखाडी, ग्रे कलर म्हणजे ज्याला आपण म्हणतो, त्याप्रमाणेच क्रीम कलर, मोरपंखी, स्किन कलर, मोती कलर, सोनेरी तर अशा विविध रंगांच्या विविध छटा असलेल्या साड्यासुद्धा संक्रांतीसाठी नेसू शकता. यावर्षीची जी संक्रांत आहे तर ती काळ्या रंगावर असणार आहे आणि काळा रंग हा संक्रांतीला घातला जातो. फक्त असा एक दिवस आहे ज्या दिवशी काळा रंग शुभ मानला जातो, ती म्हणजे संक्रांत. परंतु असं म्हटलं जातं की आपल्या हिंदू पंचांगानुसार, आपल्या शास्त्रानुसार बघायला गेलं तर संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी घालू नये. त्यामुळे तुम्हाला काळ्या रंगाची साडी मात्र या संक्रांतीला नेसता येणार नाही, कारण संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण जरी प्रत्येक वर्षी नेसत असलो तरी यावर्षी संक्रांती देवीने स्वतः काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. आणि असं म्हटलं जातं की आपण संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे त्या रंगाची साडी जर या दिवशी नेसली किंवा त्या रंगाचं वस्त्र या दिवशी परिधान केलं तर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजेच आपल्यावरती संकट येऊ शकतं. त्यामुळे काळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही आणि त्यासोबतच पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा नेसायची नाही. पांढरा रंग हा शांतता प्रदान करणारा रंग असला तरीसुद्धा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी नेसायची नाही. तर हे झालं साड्यांबद्दल. आता पाहूया बांगड्यांबद्दल. आपण संक्रांतीच्या वेळेला बांगड्या भरत असतो. निदान वर्षातून एकदा संक्रांतीच्या वेळेला तरी आपण नवीन बांगड्या ह्या आपल्या हातामध्ये घालायलाच हव्या आणि संक्रांतीला बांगड्या नक्की हातामध्ये घाला. ह्या बांगड्या आपल्याला नवीनच घालायच्या आहेत, कारण बांगड्या हे हय अहेवाचं लेणं आहे. त्यामुळे संक्रांतीच्या निमित्ताने त्या बांगड्या आपण नवीन घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला लाखेचा चुडासुद्धा हातामध्ये घालायचा आहे. परंतु आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे आहेत. ते म्हणजे एका हातामध्ये दुसऱ्या हातापेक्षा एक बांगडी जास्त घालायची. आपल्या हातामध्ये पिचकलेली बांगडी ठेवू नका, कारण हे नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि आपले वडील आणि आपला भाऊ यासाठी हे अशुभ मानलं जातं. त्यासोबतच आपल्याला आपल्या बांगड्या इतर स्त्रियांना द्यायच्या नाहीत. मकर संक्रांतीसाठी आपल्याला काचेच्या आणि फक्त हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. इतर रंगाच्या बांगड्या घालू नका. फक्त सोन्याच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. तुम्ही काचेच्या बांगड्यांमध्ये सोन्याच्या, बेंटेकच्या बांगड्या घालू शकता, परंतु हातामध्ये आवर्जून हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत.
तसेच आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत, तर विवाहित स्त्रीने कधीही आपल्या हातामध्ये काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालू नका. कुमारिका काळा आणि पांढरा रंग हातामध्ये वापरू शकतात, परंतु विवाहित स्त्रीने काळ्या व पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणे हे अशुभ मानलं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते, दारिद्र्य येतं, आपल्या पतीला हे अशुभ आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ह्या मात्र चुकूनही घालायच्या नाहीत. आपण जेव्हा हातामध्ये बांगड्या घालतो तर तेव्हा देवी लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा प्रसन्न राहते आणि आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. त्यामुळे नक्की संक्रांतीला बांगड्या ह्या घालायच्या आहेत.